नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कालवड संगोपनामधील जो दुसरा टप्पा आहे तो म्हणजे चौथ्या महिन्यापासून ते आठव्या महिन्यापर्यंत याबाबतची माहिती घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हेट्रिना या कंपनीच्या पावडर बेस्ट काल्प या पावडरबाबत माहिती घेणार आहोत. या पावडरचा वापर आपण कुठे करायचा, या पावडरचा डोस आपण किती द्यायचा व या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या कालवडी आणि रेडींमध्ये कुठले फायदे होतात, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये जर आपल्याला यशस्वी व्हायचे असेल तर आपल्याला आपल्या गोठ्यावरती आपल्याकडे चांगल्या क्वालिटीच्या कालवडी किंवा रेडी हे असणे खूप गरजेचे आहे. कारण आजकालचं जे मार्केट आहे त्याच्या हिशोबाने आपल्या गोठ्यावरती कमीत कमी 25 ते 30 लिटरची गाय म्हणा किंवा कालवड म्हणा आपल्याकडे असणे गरजेचे आहे. त्यासोबतच जर आपण म्हैस किंवा रेडींबाबत जर बोललो तर आपल्याकडे कमीत कमी 15 ते 20 लिटर दूध देणारी म्हैस आपल्या गोठ्यावरती असणे खूप गरजेचे आहे. कारण आपल्या गोठ्यावरती जर ह्या अशा दूध देणाऱ्या गायी किंवा म्हैस असतील तर आपले जे प्रॉफिट ऑफ मार्जिन आहे ते चांगल्या प्रकारे आपल्याला राहण्यास फायदा होईल. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हेट्रिना या कंपनीच्या पावडर बेस्ट काल्प याबाबत माहिती घेणार आहोत. तसेच पशुपालक मित्रांनो, जर आपल्याला आपल्या गोठ्यावरती चांगल्या ब्रँडच्या कालवडी किंवा रेडी तयार करायच्या असतील तर आपण आपल्या ज्या गायी किंवा म्हैस आहेत त्यांच्यामध्ये चांगल्या क्वालिटीचे सिमेन आणि चांगल्या ब्रँडचे सिमेन वापरणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. त्यासोबतच त्या ज्या कालवडी किंवा रेडी आहेत त्यांची जी काळजी आहे, त्यांची जी निगा आहे ती देखील आपण चांगल्या पद्धतीने ठेवणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेस्ट काल्प ही पावडर याची माहिती आज आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, याच्या आधी आपण आपल्या चॅनलवरती व्हेट्रिना या कंपनीच्याच लिक्विड बोव्हिग्रो या औषधाबाबत माहिती दिलेली आहे. आपण जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण ती नक्की चेक करा आणि तो व्हिडिओ पहा. कारण त्या औषधाचा वापर आपण आपल्या कालवडी किंवा रेडींमध्ये 5व्या दिवसापासून ते 3 महिन्याची होईपर्यंत त्या औषधाचा आपण वापर करू शकतो आणि त्यानंतर आपण या पावडर बेस्ट काल्पचा वापर करू शकतो.
पशुपालक मित्रांनो, आपण बेस्ट काल्प या पावडरचा वापर आपण आपल्या कालवडींमध्ये ज्यावेळेस त्यांचे वय 3 महिने पूर्ण होते, म्हणजे ज्या ठिकाणी चौथा महिना चालू होतो त्यापासून आपण तिचे ज्यावेळेस 8 महिने पूर्ण होतात तोपर्यंत आपण ही पावडर बेस्ट काल्प आपल्या कालवडींमध्ये वापरू शकतो. तसेच आपण जर आपल्या रेडीमध्ये या पावडरचा वापर करणार असाल तर आपण रेडींचे ज्या ठिकाणी चौथा महिना सुरू होतो तिथपासून ते जोपर्यंत तिचे 10 महिने पूर्ण होत नाहीत तोपर्यंत म्हणजे 6 महिने आपण रेडीमध्ये ही पावडर वापरायची आणि आपल्या कालवडींमध्ये आपण या पावडरचा 4 महिने वापर करायचा. पशुपालक मित्रांनो, पावडर बेस्ट काल्पमध्ये अमायनो ॲसिड्स दिलेले आहेत, त्यासोबतच या पावडरमध्ये मिनरल्स दिलेले आहेत, तसेच या पावडरमध्ये विटॅमिन्सही दिलेले आहेत आणि पावडर बेस्ट काल्पमध्ये स्टार्च सुद्धा दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की पावडर बेस्ट काल्पच्या वापरामुळे आपल्याला आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये कुठले फायदे होतात. पशुपालक मित्रांनो, पावडर बेस्ट काल्पच्या वापरामुळे आपल्याला आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांचा जो शारीरिक विकास आहे तो चांगल्या पद्धतीने होण्यासाठी या पावडरचा आपल्याला फायदा होतो. यामध्ये मग आपल्या कालवडींचा किंवा रेडींचा जो वजनाचा विकास असेल तो चांगल्या पद्धतीने होण्यासाठी, त्यांचे वजन चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी, त्यासोबतच या पावडर बेस्ट काल्पच्या वापरामुळे आपल्या कालवडी किंवा रेडींना त्यांचा जो हाडांचा विकास आहे तो चांगल्या पद्धतीने होण्यासाठी मदत होते. त्यासोबतच पावडर बेस्ट काल्पच्या वापरामुळे आपल्याला आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांचा जो रुमेनचा विकास आहे तो चांगल्या पद्धतीने होण्यासाठी देखील या पावडरचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, पावडर बेस्ट काल्पच्या वापरामुळे आपल्याला आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये जो डबरेपणा येण्याच्या समस्या असतील किंवा आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये जे पोट सुटण्याच्या समस्या असतील त्या समस्या दूर होण्यासाठी देखील या पावडर बेस्ट काल्पचा आपल्याला आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये खूप चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, पावडर बेस्ट काल्पच्या वापरामुळे आपल्याला आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांच्यामध्ये, त्यांच्या काशेमध्ये त्यांच्या ज्या दूध बनवणाऱ्या ग्रंथी आहेत त्यांची निर्मिती चांगली होण्यासाठी, त्यांची निर्मितीमध्ये वाढ होण्यासाठी देखील या पावडरचा आपल्याला आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये फायदा होतो. याच्यामुळे काय होते की आपल्या ह्या ज्या कालवडी किंवा रेडी आहेत त्या व्यायल्यानंतर त्यांची जी दूध देण्याची जी क्षमता आहे ती त्याच्या कालवडी किंवा रेडीच्या आईची जी क्षमता आहे त्याच्यापेक्षाही जास्त दूध देण्याची क्षमता या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये तयार होण्यासाठी यामुळे खूप चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, पावडर बेस्ट काल्पच्या वापरामुळे आपल्याला आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांच्या काशेची निर्मिती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी देखील या पावडरचा आपल्याला आपल्या कालवडी आणि रेडींमध्ये खूप चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या पावडर बेस्ट काल्पच्या वापरामुळे आपल्याला आपल्या कालवडी आणि रेडींवरती होणारा जो अतिरिक्त खर्च आहे तो देखील या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या कालवडीमध्ये आणि रेडींमध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये कमी होण्यास मदत होते. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की पावडर बेस्ट काल्प याचा वापर आपण आपल्या कालवडीमध्ये आणि रेडींमध्ये कधी करायचा.
पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या कालवडीमध्ये या पावडर बेस्ट काल्फचा वापर करणार असाल तर आपण आपल्या कालवडीचे वय ज्यावेळेस 4 महिने सुरुवात होते, 3 महिने कंप्लीट झाल्यानंतर चौथ्या महिन्यामध्ये आपली कालवड ज्यावेळेस येते त्या ठिकाणापासून आपण आपल्या कालवडीचे वय 8 महिन्याची कंप्लीट होईपर्यंत आपण 50 ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे ही पावडर बेस्ट काल्फ आपल्या कालवडीला देऊ शकतो. तसेच आपण जर आपल्या रेडीमध्ये या पावडरचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणीही आपण आपल्या रेडीमध्ये चौथा महिना सुरू झाल्यापासून ते 10 महिने कंप्लीट होईपर्यंत आपण 50 ग्रॅम दररोज याप्रमाणे ही पावडर आपल्या कालवडींमध्ये आणि रेडींमध्ये वापरू शकतो. पशुपालक मित्रांनो, या पावडर बेस्ट काल्फचा वापर करत असताना आपण आपल्या कालवडींमध्ये आणि रेडींमध्ये जंत निर्मूलन करणेही तितकेच महत्वाचे आहे. आपण जर रेग्युलर आपल्या कालवडींमध्ये आणि रेडींमध्ये जंत निर्मूलन केले तर या पावडरचा आपल्याला खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या कालवडी आणि रेडींचं जंत निर्मूलन कधी व कुठल्या औषधाने करायचे याची माहिती देखील आपल्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओही अपलोड केलेला आहे. त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ आपण नक्की पहा. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.